स्वप्न मोठं आहे, मग तयारीही तशीच हवी. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त योद्धा career academy Phaltan. Maharashtra police, Indian army, B S F, C R P F, C I S F, I T B P आणि विविध भरतीसाठी शंभर टक्के प्रशिक्षण, चोवीस तास अभ्यासिका, अनुभवी शिक्षक वृंद, चारशे मीटरचे सुसज्ज मैदान, दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण, दर आठवड्याला डेमो टेस्ट. तुमचं यश आमचं ध्येय. योद्धा करिअर अकॅडमी. मर्यादित प्रवेश. आजच नाव नोंदणी करा.
फलटण तालुक्यातल्या लिटिगंट्सला की जे न्याय मागतायत त्यांना फार मोठी सोय ह्या मंडळींनी करून दिलेली आहे. मी सर्व फलटण तालुक्यातल्या लिटिगंट्सला सांग सांगतोय की आता तुम्हाला सातारला जायची गरज पडणार नाही न्याय मागण्यासाठी. सर्व न्याय जो मा- मागायचा आहे तुम्हाला तो फलटणला सिनियर डिव्हिजन बसल्यानंतर तो लवकरच सिनियर डिव्हिजनचं कामकाज सुद्धा सुरू होईल ह्याची आम्हाला खात्री आहे. त्याचबरोबर दादांनी आम्हाला पंचवीस कोटी रुपये इनिशियल मंजूर केलेले आहेत की न्यायालयाची इमारत नवीन असावी आणि फक्त तिथे न्यायालयच बसावं अशा प्रकारची मंजुरी त्यांनी आणलेली आहे. अजून पैसे मिळणार आहेत, हे इनिशियल पैसे आहेत. त्याबद्दल मी फलटण वकील संघातर्फे आणि फलटण तालुक्यातल्या सर्व पक्षकारांतर्फे या सर्व मंडळीचा हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.